नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फॉर्म कोणाकोणाचा रिजेक्ट झाला व त्याची कारणे व कशामुळे झाला रिजेक्ट, तुम्हाला पुन्हा फॉर्म भरता येणार का, सर्व बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया तुमचा फॉर्म रिजेक्ट का झाला याबद्दल संपूर्ण माहिती व तुम्हाला पुन्हा तो अपलोड करता येणार का. तर तुम्हाला सर्वात अगोदर तुमची माफी मागतो, कारण की आपल्या चॅनलवरती गेले 2-3 दिवस व्हिडिओ आले नाही, कारण की सर्व्हर प्रॉब्लेम होता आणि यूट्यूबचेही तसे रूल होते, त्यामुळे आजपासून व्हिडिओ पुन्हा चालू होत आहे. तर मित्रांनो, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, तुम्हाला 3000 आले नाही, असं तसं फारकडे असा गोंधळ चालू आहे, कोणाचे आले कोणाचे नाही. तर ज्यांचे आले नाही त्यांनी सर्वप्रथम बघायचं आहे ते म्हणजे तुमचा आधार बँक लिंकिंग. जर तुमच्या आधार कार्डला तुमची बँक लिंक असेल आणि फोन नंबर लिंक असेल तरच तुमचे हे पैसे येऊ शकतात. जर लिंक नसेल तोही एक प्रॉब्लेम आहे. त्यानंतर तुम्हाला आता पुन्हा एक नवीन अपडेट करायचं आहे. सर्वांनी बँकेला पॅन कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व शेतकऱ्यासाठी योजना, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर दुसरी गोष्ट म्हणजे तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की शासन महिलांसाठी विविध योजना राबवत असतात. जर तुम्ही दुसरीकडे योजनेचा लाभ घेत असाल तर यामुळे तुम्हाला हे पैसे येऊ शकणार नाही. जर तुम्ही दुसरीकडे फॉर्म भरत असेल तर तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही, तुमचा दुसरा फॉर्म चालू असेल तर. ही होती माहिती. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.